K. D. Choudhari Dalimb Yard Pune या यूट्यूब चॅनलवर सातत्यानं नेहमी मी शरद किंग टिश्यू कल्चरच्या बाबतीमध्ये सुद्धा 2 वर्षापासून बऱ्यापैकी ही फळं कशी आहेत, त्याची झाडं कशी आहेत आणि त्याचं भविष्य काय आहे हे सांगण्याचा शरद किंग गुठीचा पहिल्यांदा प्रयत्न केला की जो औरंगाबाद जिल्ह्यातील तुपेवाडी पैठण तालुक्यातील या गावातनं मी बद्रीनाथ नलवडेंच्या बागेमध्ये शरद किंग गुठी पाहिली आणि ह्याला भविष्य काहीतरी दिसतंय म्हणून आपण त्या शरद किंग गुटीचा शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त वापर केला पाहिजे ह्या प्रयत्नातनं आपण शेतकऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न केला. पण नंतरच्या काळात शरद किंग टिश्यू कल्चर पण बाजारात आलं. शरद किंग टिश्यू कल्चरमध्ये काय आहे आणि शरद किंग गुटीमध्ये काय आहे ज्यावेळेस मी पाहिलं तर शरद किंग गुटीच्या नावाखाली दुसरी कलम पण सुद्धा भगव्याची मिक्स होऊ शकतात का हे अनेकांच्या मनात प्रश्न आले, तसेच मलाही आले. आणि म्हणून ज्यावेळेस मधल्या काळात नाशिक जिल्हा मालेगाव तालुका सतमाने गावाच्या आजूबाजूला सह्याद्री फार्म प्रोड्यूस कंपनीचा एक प्लॉट होता आणि त्याच्यावरती 16 नोव्हेंबर 2024ला तो डेमो प्लॉटवर शेतकऱ्यांचा एक मेळावा घेतला गेला आणि तिथं जे सायंटिस्ट मंडळी पण भरपूर आली होते आणि शेतकऱ्यांचे प्रश्न आणि त्याची उत्तरं त्याच्यामध्ये देण्याचाही प्रयत्न केला आणि त्या झाला. आणि मी त्या बागेमध्ये गेलो होतो आणि बऱ्याचशा प्रमाणात मी बागेमधला जो फरक आहे की टिश्यू कल्चर काय आहे, गुटी काय आहे आणि भगवा काय आहे ते पाहिलं आणि त्यावेळेस काही फळं आणली होती. आज योगाने मी राजस्थानहून घरी आल्याच्या नंतर ती फळं मला तशीच वरती दिसली आणि त्याच्याबरोबर शरद किंग गुटी ही थोडीशी फळं त्याच्यात इफेक्ट दिसला, परंतु शरद किंग ह्या भगवा त्याची तर फळं साधारणतः 15 ते 20-25 दिवसातच सडून गेली होती. 20-25 दिवसामध्ये त्याचा थोडासा स्पॉट पडून म्हणजे ते खराब झालेली होती. परंतु मी आज या ठिकाणी ही फळं घरातच 16 नोव्हेंबरला ठेवलेली आहेत आणि आता योगाने इथं नाशिक जिल्ह्यातीलच काही मंडळी आपण आलेला आहात. आपलं नाव काय?
माझं नाव सुदर्शन राजाराम तांबरे. मी बागलाण तालुक्याचं, आमचं गाव पिंपळगोटा.
हा,
पिंपळगोट्याहून मी आलो आहे. आमच्याकडे द्राक्ष शेती, डाळिंब शेती होती. मी पण डाळिंबाचा एक शेतकरी आहे.
तर आज तुम्ही शरद किंग गुटी लावली. गुटी लावण्याबद्दल माझं दुमत नाहीये, गुटी लावत्या, गुटी पण चांगली आहे, पण ती योग्य बागेतनं मिळाली तर ती गुटी चांगली आणि त्या शरद किंग गुटीचा परिणाम आपल्या शेतकऱ्यांना चांगलाच भेटणार आहे.
बरोबर बरोबर बरोबर
परंतु शरद किंग गुटी जर व्यवस्थित मिळाली तर काहीच अडचण नाही, पण जर त्यात फसलो गेलो तर नक्कीच अडचण आहे. आणि टिश्यू कल्चरच्या बाबतीमध्ये जशी तुमची आणि माझी मानसिकता की तो पातळ साल असते, ही मानसिकता माझी होती आणि म्हणून मी त्या बागेमध्ये गेलो होतो आणि त्यातली ही जी फळं आहेत मी 16 नोव्हेंबरला अशीच बॅग ह्यात ठेवलेली होती.
बरोबर.
तर आता ह्या वर पण लिहिलेलं आहे बघा, टिश्यू कल्चर शरद.
टिश्यू शरद तुम्ही लिहिलेलं आहे, आपण लिहिलेलं आहे.
बरोबर.
मी योगाने 60 दिवसांनी मी त्या फळांकडे पाहिलेलं आहे आणि आज योगाने तुम्ही आज आलेला आहात तर ही फळं काढा आणि साधारणतः यातलं फळ खराब झालं तर का झालं आणि चांगलं आहे तर कसं चांगलं आहे जरा चेक करा. आणि त्याच्यामध्ये आपण ते पाण्याने पण धुवून घेऊ. टणक फळ आहे, ह्याच्यात दुसऱ्या फळावरचं पाणी ह्याच्यामध्ये आलेलं आहे, फुटलेलं तर कुठंच नाहीये.
बॅग पूर्ण पॅक असल्यामुळे.
बॅग पूर्ण पॅक असल्यामुळे त्याचं पाणी त्याच्यामध्ये झालं आणि एक फळ सडलेलं आहे.
बरोबर.
हे फळ बहुतेक सडलेलं, त्याच्यामुळे तीन फळांना त्याचा डॅमेज केलेला आहे.
डॅमेज केलंय ते.
म्हणजे आंब्या जसा पेटीत आंबा सडावा तसं हे फळ बहुतेक ह्याला मार लागलेला असेल त्यावेळेस आणि ते सडलं गेलं. तर आपण हे फळ साईडला ठेवूया. तर माझ्या मते आता ही तीन फळं आपण ही चेक करूया, धुवून चेक करूया. तर आपण एक परवा दिवशी जशी 2-4 दिवसापूर्वी फळं तोडलेली आहेत असंच फळ दिसतंय.
बरोबर.
तर याच्यावरती झूम केलं तर हे फळ एकदम म्हणजे अगदी टणक टणक आहे, कुठेही त्याच्यामध्ये लवचिकता नाही. आणि योगाने आता 16 नोव्हेंबर ते आज 16 जानेवारी होऊन गेली, आज 17, आज 18 जानेवारी म्हणजे 60-62 दिवस झाले, हे फळ क्वालिटी तशीच आहे.
18 18 18 18. तरी सुद्धा फळाची क्वालिटी तशीच आहे.
त्यामुळं आज मला जो अनुभव आला की योगाने फळ राहिल्यामुळं आज टिश्यू कल्चरच्या फळाचा मी स्वतः अनुभव घेतला. मी कुठल्याही कंपनीची जाहिरात म्हणून करत नाही, पण उद्या शेतकऱ्यांनी जर हे फळ लावलं तर ते परदेशात जाऊन त्याला नक्कीच मार्केटिंग करून देऊ शकते का या शोधात मी होतो. आणि मला 3 राज्यामधून, 3 ते 4 राज्यामधून शरद किंग टिश्यू कल्चरच्या बाबतही विचारणा होते. बऱ्याचशा लोकांना लाखो रोपं आपण मिळून दिली त्या कंपनीच्या माध्यमातून, परंतु माझीच मला खात्री करण्यासाठी मी ही फळं ठेवली होती. योगाने 4 फळातलं एक फळ पूर्ण सडलेलं आहे, कदाचित त्याच्यावरती काहीतरी मार बसला असेल म्हणून ते बॅगमध्ये सडलेलं होतं, पण बाकीच्या कुठल्याही फळाला कुठलाही नाही, म्हणजे बॅगमध्ये आहे आणि हाय असंच 62 दिवसात राहते, म्हणजे आपल्याला हे आहे. पण तुमचं टिश्यू कल्चरच्या बाबत काहीतरी मत होतं की टिश्यू कल्चर काहीतरी वेगळा असतो.
बरोबर. टिश्यू कल्चर म्हणजे आमच्याकडे थोडीशी कन्सेप्ट आहे. टिश्यू कल्चर म्हटल्यावर त्याचा वरची साल असते ना, ती थोडी पातळ स्वरूपात असते आणि कुठेतरी त्याला डॅमेज होऊ शकतं, टचका लागू शकतं किंवा तो डॅमेज होऊ शकतो. अशी टिश्यू कल्चरची थोडी संकल्पना आहे आमच्याकडे.
जरा आता हे फळ तुम्ही जरा कापून दाखवा, म्हणजे जरा आपल्याला ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने असं वरून एक राऊंड घ्या आणि कापून दाखवा. अगोदर पातळ साल असते असं तुम्हाला त्याच्यामध्ये जाणीव होते, पण मी त्या वेळेस जी ही बनवलं होतं, व्हिडिओ बनवली होती, त्या व्हिडिओमधून क्लिअर दाखवलं होतं की तिन्ही फळांची आतली जाडी ती पण मोजली गेलेली होती.
बरोबर. जाणवते. बरोबर.
आता त्याला आपण कापूया.
वरच्यावर कापा, वरच्यावर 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 कापताना आपण जर वरच्यावर वरच्यावर कापलं तर साधारणतः त्याला आतले फळांना तो डॅमेज करत नाहीये. आता हे जर पाहिलं तर साधारणतः आतला दाणा थोडासा सुकत चाललेला आहे, म्हणजे थोडासा सुकत चाललेला आहे, पण दाणा खाण्याच्या लेवलवर आहे. 62 दिवसांनी म्हणजे कुठलंही फळ खराब झालेलं नाहीये.
म्हणजे आपण त्याला टेम्परेचर मध्ये पण सेट नाही केलं.
बरोबर बरोबर.
कुठे टेम्परेचर सेट नाही, असं घरामध्ये आहे, असं पिशवीमध्ये
घरामध्ये.
तसं तसं पिशवी ठेवून दिली होती.
ठेवलेलं होतं. मग आता तुम्हाला ह्याच्यात वाटतं कुठं पातळ साल आहे याची?
नाही, पातळ साल तर काही दिसत नाही.
ही साल जी आहे
नाही, पूर्णपणे असं जाड साल वाटते, पातळ साल तर अजिबात वाटत नाही.
बरोबर आहे. तर बऱ्यापैकी हे आपल्याला अनुभव ह्याच्यामध्ये नक्कीच चांगला वाटलेला आहे. आता आपण पाहूया तर जर कुणाला शरद किंग टिश्यू कल्चरची रोपं बुकिंग केलेली आहेत, थोडासा बुकिंगला लेट होईल, पण लावताना जर शरद किंग टिश्यू कल्चर जर लावली तर मला वाटतं की उद्याचं भविष्य, उद्या एक मी आडते माझ्याकडे माल नाही आला तरी चालेल, तुमचा हलका माल आला तरी चालेल, पण उद्या आपण नवीन ह्याच्यात जे उद्योजक म्हणून तरुण मुलं आलेले आहेत, नवीन शेतकरी आले आहेत, यांचा माल परदेशात जर गेला तर उद्या टेक्नॉलॉजी एवढी जवळ आलेली आहे की आपल्याला हातात बॅग भरून पैसे आणायचे नाहीत, खात्यात ऑटोमॅटिक पैसे येणार आहे, फक्त माल तिथपर्यंत पोहोचला पाहिजे.
बरोबर बरोबर. नवीन शेतकरी. बरोबर बरोबर.
तर या फळाकडे पाहिल्यानंतर तुमची काय भावना व्हायला लागली आता?
टिश्यू कल्चरचं बेस्ट, शरद किंगची जी व्हरायटी आहे ती टिश्यू कल्चरची एकदम बेस्ट वाटते. टिश्यूज बेस्ट असल्यामुळे त्याची व्हरायटी एकदम क्वालिटी आहे. आणि आपण बघू शकता 62 दिवस झाले तरी सुद्धा फळाची उत्तम क्वालिटी आहे. फळाला आपल्याकडे जी संकल्पना होती की वरून जाडी कमी असते किंवा टिश्यू कल्चरला टचका लागून तो माल खराब होऊ शकतो, पण आपण आता डोळ्यांनी बघू शकतो की माल कसा आहे असं.
तर आपण पण एकदा टिश्यू कल्चरच्या जिथं जिथं बागा लागलेल्या आहेत तिथं पहा आणि व्हिजिट करा.
व्हिजिट करा.
आणि ज्याला कोणाला बुकिंग करायचे त्यांनी मला मी कोठा कंपनीकडनं एक राखीव ठेवलं की आमच्या शेतकऱ्यांनी द्या. महाराष्ट्रात पहिल्यांदा जे शेतकऱ्यांनी डिमांड केलं त्यांना आपण ते देऊ शकलो, तर त्या कोठ्यातनं तुम्हाला नक्कीच डायरेक्ट कंपनीकडनं मिळून जाईल. कुठेही एजन्सीच्या माध्यमातून जाण्यापेक्षा आपण कंपनीकडनंच डायरेक्ट घ्या. आणि जर तिथं बुकिंग जास्त दिवस लागत असेल तर आपण एक कोटा ठेवून त्याच्यामधून तुम्हालाही देण्याचं शेतकऱ्यांना जे धोरण ठेवलेलं आहे त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. धन्यवाद.
धन्यवाद.